राजाभाऊ वाजेंना ठाकरेंच्या शिवसेनेकडून नाशिक लोकसभेची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. फटाके फोडत वाजे समर्थकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे.
सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे आणि राजाभाऊ वाजे आता आपल्यासोबत आहेत. राजाभाऊ, तुमच्या नावाच्या वर शिक्कामोर्तब झालेला आहे, काय वाटतं आपल्याला या सगळ्या शिक्कामोर्तब झाल्यानंतरची पहिली प्रतिक्रिया?
मला असं वाटतं की आदरणीय पक्षप्रमुख यांनी निष्ठा जशी हा मुद्दा विचारात घेतला, तसंच 5 वर्ष मी केलेलं आणि एकूण लोकभावना यामुळे मला उमेदवारी दिली असावी असं मला वाटतं.
तुम्ही यापूर्वी सिन्नरचं नेतृत्व केलेलं आहे, एकदा पराभव देखील स्वीकारावा लागला, मात्र आता 6 विधानसभा मतदारसंघांचं नेतृत्व करण्याची संधी मिळालेली आहे. काय आव्हान आपल्याला वाटत आहे आणि एकूणच आपला असलेला जनसंपर्क त्या जोरावर आपण ही निवडणूक लढवत आहात, किती सोपी वाटते निवडणूक?
निवडणूक कोणतीही सोपी नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे निवडणूक सोपी नाही आहे, परंतु निवडणूक लढवून जिंकणं हे मला वाटतं की माझं काम आहे आणि आमच्या सर्वांचं काम आहे, ते आम्ही करू ही भावना यामागे आहे.
नाशिक लोकसभेसाठी महायुतीकडनं छगन भुजबळ यांचं नाव चर्चेत आहे. भुजबळ आपल्या विरोधात उभे राहतील अशी पद्धतीची शक्यता वर्तवली जाते. किती सोपी निवडणूक वाटते किंवा काय आव्हान वाटतं?
नाही, मी मगाच सांगितलं, निवडणूक सोपी नाही आहे. सोपी वाटणारी निवडणूक आपल्यापासून कधी दूर जाईल हे सांगता येत नाही. प्रत्येक दिवस हे नवीन आव्हान घेऊन येतो, त्यामुळे निवडणूक सोपी नाही आहे, परंतु कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिकांच्या बळावर ती जिंकता येऊ शकते एवढी मला खात्री आहे.
मात्र भुजबळांनी मध्यंतरीच्या काळामध्ये ओबीसी समाजासाठी जो पुढाकार घेतला होता त्यामुळे मराठा समाज दुखावला होता, उघडपणे अनेक नेते बोलून दाखवत होते, त्याचा काय इम्पॅक्ट होऊ शकतो या निवडणुकीमध्ये?
मी आजपर्यंत राजकारण करताना सामाजिक वीण शाबूत राहील यासाठी मी प्रयत्न केलेले आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सामाजिक वीण व्यवस्थित राहून जे काही व्हायचं ते होईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, नाशिक.
आज जो शिवसेना पक्षाने आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदरणीय संजय राऊत साहेब आणि उद्धव साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे, महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते असतील, या सर्वांनी मिळून आज माझ्यासारख्या एका या शेतकऱ्याच्या मुलावर जो विश्वास दाखवला आहे लोकसभेसारखी एवढी मोठी उमेदवारी देऊन, खरोखर मी या सर्वांचे मनापासून आभार मानतो. कारण आज लोकसभेची उमेदवारी देत असताना खरोखर अनेक गोष्टी बघितल्या जातात, पण एका शेतकऱ्याच्या मुलाला, एका कुस्ती क्षेत्रात काम करणाऱ्या युवकाला तुम्ही जी संधी दिलेली आहे त्या संधी दिल्याबद्दल मी सर्व महाविकास आघाडी, शिवसेना पक्ष, आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय संजय राऊत साहेबांचे मी मनापासून आभार मानतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, सन्माननीय युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, संपूर्ण ठाकरे परिवार म्हणू आपण, आणि आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, या सगळ्यांनी एकमुखानं माझं नाव साहेबांकडे शिफारस केली आणि आदरणीय उद्धवजींनी त्याला मान्यता देऊन आज दक्षिण मुंबईमधून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मला उमेदवारी देण्यात आली. त्याबद्दल मी अतिशय कृतज्ञपणे त्यांचे आभार मानतो, कृतज्ञ आहे त्या संदर्भात.
जी यादी जी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची आहे ती ट्विट करून संजय राऊत यांनी जाहीर केली आणि अपेक्षेप्रमाणे ज्यामध्ये सर्वात पहिले महाराष्ट्रामध्ये तिकीट जे जाहीर झालं होतं ते संजोग वाघेरे पाटील यांना त्यामध्ये तिकीट कायम ठेवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत संजोग वाघेरे पाटील आहेत. काय सांगाल एकंदरीत तुमचं तिकीट तर सभेमध्येच उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलं होतं आणि आज परत ट्विट करून संजय राऊत यांनी दिले, काय सांगाल एकंदरीत तुमच्या भावना काय आहेत आणि तुमच्या पुढचे आव्हान जे आहेत ते तुम्ही कसे पेलणार आहात?
सर्वप्रथम मी पक्षप्रमुख आणि आमचे सर्व नेते मंडळी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की एवढी मोठी जबाबदारी माझ्यावरती या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे आणि येत्या काळामध्ये निश्चितच हा मावळचा गड हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नक्कीच पक्षाचा राहील याची खात्री मला आहे. तर
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही विरोधी पक्षाचा उमेदवार जाहीर होत नाहीये आणि त्यावर चर्चा होते. तुमच्या पुढे आव्हान नेमकं तुम्हाला काय वाटतं कोणाचं असू शकतं, कारण त्यांचं नावही अजून जाहीर होत नाहीये?
असं मला तर वाटत नाही कोण येईल. आता बघा, शेवटी हा त्या त्या पक्षाचा विषय आहे आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की बाबा मिंदे गटाचा का किंवा भाजपचा, या दोन्हीपैकी एक कुठला तरी माणूस येईल.
सचिन चपळगावकर, Pudhari News, पिंपरी चिंचवड.
शिर्डी लोकसभेतून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
ठाकरेंच्या शिवसेनेने शिर्डीतून पुन्हा एकदा भाऊसाहेब वाकचौरे यांना संधी दिली आहे. याआधी भाऊसाहेब वाकचौरे हे खासदार राहिलेले आहेत. ह्या निवडणुकीत ते मतदारांसमोर काय घेऊन जाणार आहे, स्वतः भाऊसाहेब वाकचौरे आपल्या बरोबर आहेत. भाऊसाहेब वाकचौरे साहेब, तुम्ही सांगाल की यंदा पुन्हा तुम्हाला ठाकरेंनी विश्वास दाखवत उमेदवारी दिली आहे, अपेक्षित प्रमाणे तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना परत चरणस्पर्श करतो आणि जो विश्वास मला पक्षानं आणि आदरणीय उद्धव साहेबांनी दिलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून मी या मतदारसंघामध्ये ही लोकसभा जिंकून दाखवणार आहे, हे मात्र निश्चितपणानं सांगतो.
तुम्ही पूर्वी खासदार राहिला होता, मात्र 2014 नंतर 14ला तुमचा एक निर्णय चुकला, त्या निर्णयामुळे तुम्हाला मतदारांनी नाकारलं होतं. आता त्याच काँग्रेसला बरोबर घेऊन तुम्ही पुन्हा एकदा तुमचं नशीब आजमावत आहात. ही निवडणूक म्हणून तुमची कशी असेल?
हे बघा, 2014ला जे काही घडलं, 13 दिवसात हे महाशय खासदार झाले, जे आत्ताचे खासदार आहेत त्यांनी काय दिवे लावले 10 वर्षामध्ये हे आपल्या समोर आहेत. आणि आता जनतेनं विचार केलेला आहे की निष्क्रिय खासदार 13 दिवसात आम्ही ज्याला निवडून दिलं आणि दुसऱ्यांदा मोदी लाटेवर निवडून दिलं, ते महाशय जनतेला समजलेत. आणि मी गेलेले 5 वर्षाचं जे काम आहे हे लोकांसमोर होतं आहे. जन्मापासून आणि कर्मापासून मी जनतेमध्ये आहे आणि आजपर्यंत मी जनतेमध्ये आहे. त्यामुळे जनतेलाही माझी जशी चूक झाली तर जनतेलाही लक्षात आलेलं आहे की आपण आता कंपॅरिझन केल्यावर लक्षात येतात की आपलाच माणूस सरशी आहे आणि मनोमन त्यामुळे भाऊसाहेब वाकचौरे हे जनतेच्या मनोमन आहेत, हे चित्र दिसतं आहे, पाहून आपल्याला मिळेल.
Prashant Sharma, Pudhari News, Shirdi.